सोनवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात वार्मिक करार्थ समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहे त्यांचे इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या माझ्या पार्टीमध्ये ना ही भूमिका मांडला विजय वाकोडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मला अरे कोण आहे कार्यकर्ता नाही आता अरे ठीक आहे कुणाला मागू जिल्हाधिकाऱ्यांना म्हणू जिल्हाधिकारी देतील आपल्याला गोरुगा जिल्हाधिकाऱ्यांबद्दल मी भाजपच्या नाही पहिली गोष्ट मी काल सगळ्या वरती तुम्ही बघावं मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही फोटोवरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्या बरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शरद चंद्रजी पवारांचा पण फोटो आहे त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्या बरोबर बजरंग बाप्पा सोनवणे फोटो आहे सगळ्यांना समान न्याय लावा ना मी कार्यकर्ता म्हणून लढणारा कार्यकर्ता मला कुठतरी वेदना झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटर वरन मी इथे आलोय की माझा एक भाट्या विमुक्त जाती जमातीमधला सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजातला कार्यकर्ता आहे त्याचे त्याची हत्या झाल्या आणि ती वर्दी करून झाल्या आणि खरा साहेब तुम्ही आणि मी खूप माझं आणि तुमचं एकच आहे मी नामदेव ढसाळावरती पी एच डी करणारा कार्यकर्ता आहे मी नामदेव ढसाळांच्या सहवासात विद्यार्थी दशात मला सहवास भेटला खूप नाही पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे पहिल्यांदा माझं कुठंही स्पीच कुठलीही बाईट मी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय मी कधीही सुरुवात करत नाही माझी सगळी माहिती तुम्हाला त्या सोशल मीडियात भेटेल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी भेटेल मी बी जे पीचा कुठेही कार्यकर्ता समर्थक म्हणून इथं आलो नाही मी कुठेही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी नाही मला एकच कळतं की माझ्या दीनदलित बांधवावरती आदिवासी बांधवावरती भट्यावी मुक्तजाती जमातीच्या बांधवावरती अन्याय झाला नाही पाहिजे ही माझी भूमिका आहे काल मी फक्त एवढंच माझ्या भाषणामध्ये म्हटलं की या माणसाचे फोटो सगळ्यांचे फोटो यांच्याबरोबर आहे त्यांची ताकद जोपर्यंत तुमचा अपक्ष वाढायला तुम्हाला आमदार खासदार व्हायला तुमच्या मुंडेला वेगायला हा माणूस चालत होता आणि आज अचानकच हा माणूस कसा काय म्हणजे तुम्ही मॅन मनी मसल पॉवरच्या नादामध्ये तुम्ही कुठल्याही माणसांचा सहकार्यता तुम्ही परत ऐका चार वेळा ऐका मी कुठंही समर्थन केलेलं नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जातीला टार्गेट होऊ नये गुन्हेगाराला जात असं नाही ही भावना आमची होती गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे आणि तिथं दोन फोटो होते ते फोटो होते सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोन बांधवांचे या दोन बांधवांना आम्ही श्रद्धांजली वाहिली माझी विनंती तुम्हाला एकच आहे गावगाड्यामध्ये जर आपण एकमेकाला भांडत बसलो तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं आपण एकत्र निश्चित निश्चित कुणी कुठल्या आरोपीची बाजू घेतली आरोपीची बाजू कुणी घेतलेली आहे आणि मी जर बाजू घेतली तर इथली न्याय व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे त्याला शिक्षा देणार आहे ना आणि मी नाही म्हटलं तर, मा, तर, तर मला माझं कोण ऐकणार आहे इथं संविधान सर्वश्रेष्ठ आहे इथला कायदा सर्वश्रेष्ठ आहे त्यामुळं तुम्ही मी आज इथं आलोय स्वर्गीय वंदनीय विजयरावजी वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करायला तुम्ही एवढे पंचवीस दिवस झालं संघर्ष करताय या संघर्षाला पाठिंबा द्यायला मी इथं भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो नाही हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका मी कुठेही पदाधिकारी नाही भाजपचा सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्यांच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा व्यक्त करून आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची बाजू घेतली म्हणून त्यांचं पहिल्यांदा स्वागत करणारा कार्यकर्ता इथं उमेदवार आहेत सुरेश सुरेशरावजी फाळ हे सांगतील इथं चंद्रसेन कुरणार हे सांगतील की मी भाजपचा हस्त प्रवर्त कार्यकर्ता कधीही नव्हतो नाही आणि इथं श्रद्धांजली अर्पण करायला तुम्हाला पाठिंबा द्यायला आलो की हे दोन योद्धे एका योद्ध्याची कारकिर्द एक योद्धा त्याची कारकीर्द केली आपल्या सगळ्या लेण्यासाठी आणि एक नव्यानं निवडणूक एक लोहाचं शिक्षण घेणारा काबाड करतात वकिलीचं शिक्षण घेणारा एक तुमच्या त्या फक्त कुटुंबाचं नुकसान नाही झालं सगळ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्याला न्याय भेटला पाहिजे त्याच्या आरोपीला न्याय भेटला पाहिजे त्या त्यानिमित्तानं इथं पाठिंबा द्यायला मी इथं आलेलो आहे आणि खरात साहेब तुम्ही आम्ही कधीतरी एकदा भेटू तुम्ही कधीतरी माझ्या घरी या आणि तुमच्या आणि माझ्या गावाबद्दल अंतर खूप कमी आहे आठपाळी दिगंची आणि कोळा जुलुनी किती अंतर आहे त्यामुळं आपण थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण आपल्या माणसावरती अन्याय साहेब कोण करतोय राजकारण राजकारणाची भूमिका कुणी ठाके साहेब आपल्याला भेटायला या ठिकाणी आलेले त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे त्यांचा कोणी ठाके साहेब नाही तो उद्या मुख्यमंत्री सुद्धा येणार जाएव नाही आपण सगळ्यांना त्यांचं ऐकून घ्या त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला यांच्या भागामध्ये काय राजकारण बोलू बोलू काय यांच्या राजकारण असेल यांनी तिकडे जाऊन करावं आमच्या जिल्ह्यात कोणी इथं येऊन विडबुड करू नये मी सगळ्याला विनंती आहे पंचवीस दिवसापासून आम्ही आंदोलन चलाय महाराष्ट्र आमच्याकडे बघायला तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी करा इथं राजकारण करायची ही जागा नाही एवढं सांगा नाही तिकडे नेता फोन केला त्यांचं समर्थन हे लोक करतात वार्मिक समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात जो बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस त्यांचे हस्तव्य यांनी इलेक्शन मध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या माझ्या पार्टीमध्ये येणार ही भूमिका मांडणार हे सरासर अन्याय ऐकून घ्या मी सगळ्यांनी ऐकून घ्या ऐकून घ्या सगळ्यांनी मी सगळ्यांनी ऐकून घ्या ऐकून घ्या घ्या दे लक्ष्मण आके साहेब दोन मिनट कसं कस बस खाली बस बस खाली बस सगळ्यांनी सकाळी मी खाली बसा जरी जरी लक्ष्मण आके साहेब गेले नसेल काय तुमचे आरोप असतील तरी आज ते तुम्हाला भेटायला आलेले आहेत दोन मिनिट बसा मी बोलतो ते साहेब आदरण ऐका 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 अजे बस मी बस बस दोन मिनिट बस मिनिट हे आलेले आहेत सोमनाथ सुरेशीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आलेले आहे मुळात थोडी हाते साहेब भावना समजून घ्या थोडी काय झालं दोन दिवसामध्ये जे बीड मध्ये प्रकरण घडलं त्या बीड मध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मे ला बीडमध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंडीतून खंडणीखोर खंडणी मागतात शिंदे नावाचा कोण अधिकारी होतो त्या कंपनीमधून कंप्लीट द्यायचा प्रयत्न करतो पण ती कंप्लीट होत नाही परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाले त्या दिवशी सहा डिसेंबरला अशोक सारख्या एका भक्त मुलाला वेतन केली आणि जातीवाचक शिवाय गार हे सगळ्यांना माहीत आहे आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे त्याचं नाव आहे वाल्मिक कराड त्या वाल्मिक कराडची ठाकरे साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतात दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट मी मत मांडतो तर बाजू घेतली असं समजत आहे मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा रैतचे राजे शिवाजी महाराज संभाजीराजे फुले साहेब आंबेडकर यांच्या विचाराचा आहे एकतर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणवीस साली मंडल आयोगाला विरोध केला होता ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आरक्षणाची व्याख्या सांगतात आज आपल्यामध्ये भांडण लावून ओबीसी मध्ये मराठा समाजामध्ये दलित समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडण लावते आज भारतीय जनता पार्टी अशोक सोन्याला सिक्युरिटी दिली नाही त्याचं कुटुंब घाबरलं मी तिथं गेलो होतो तुमचा आदर करून सांगतो जरी तुम्ही आपण चळवळीतले कार्यकर्ते आहोत आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे तुम्ही चळवळीतले कार्य मी स्वतः परत बोलतोय ते नाही परंतु ज्या काल बातम्या आल्या की वाल्मिक फोटो बद्दल नाही बोलणार नाही फोटो असंख्य लोकांच्या असतील परंतु जी घेतली त्यांची की आम्ही यांच्याबरोबर टार्गेट केलं जाते अटार कसं वाल्मिक कारण एक आरोग्य खंडणीतले वाल्मिक वाल्मिक कारांनी जर ते खंडणीचं आरोपी नसते तर ती खंडणी माघार गेले नसते नंतर त्या मुलाचा खून झाला नसता तो बहुजनातला मुलगा आपला समाजाचा बहुजनाचा आहे संतोष देशमुख तो, तो वाचला असताना त्यामुळे विनंती करतो साहेब तुमच्या सारख्या कार्यकर्त्याने जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो आमचा तुमच्यावर म्हणजे आहे म्हणून बोलतोय की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये वाल्मिक कराडची साईड घेतली तर अशोक सोनने जो मुलाला मारलेला आहे ज्या बहुजन संतोषच्या श्री मुलाला मारला आहे हि जातीपातीचा प्रश्नच नाही साहेब जातीपाती कोणाला कोण टार्गेट करत नाही मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं निर्गुणपणे संतोष मारत असेल तर तुम्ही आवाज उठवला पाहिजे तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार स्वतः मी कार्य करता जरी दलित समाजचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला देशमुख कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्याबरोबर भावाप्रमाणे आहे हा जातीपातीचा विषय साहेब नाही त्यामुळे विनंती करतोय यापुढे वर्मीकरणाची आपण बाजू घेऊ आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं आणि जर घेतली तर आम्ही तुमच्यावर नाही आणि जर नाही घेतली वार्मीकरांची बाजू तर आम्ही सर्व समाज तुमच्याबरोबर